शुभ्राच्या बाबांच्या कपाळावर आता रागाने आठ्या पडलेल्या. ते पटकन प्रतापसमोर जाऊन उभे राहिले. माझ्या घरात आत एकही पाऊल टाकायचं नाही मिस्टर प्रताप तुम्ही. दाराच्या मधोमध उभं राहून दाराच्या दोन्ही बाजूला हात पसरले शुभ्राच्या बाबांनी. त्यांना घाबरलेलं पाहून प्रताप मिश्कील गालात हसला. त्याची शुभ्रावरची नजर आता हटवत तो म्हणाला, मास्तर, अहो तुम्ही घरी आलेल्या अतिथीचं असं स्वागत करता? तुम्हाला माहिती नसेल तर सांगतो, आपल्याकडे अतिथी देवो भव खूप मनापासून पूर्वापार चालत आलंय. आता तुम्ही मनापासून नाही पण मनाच्या वर तरी आम्हाला आत बोलवू शकता प्रताप बाजीकडे पाहून हसत बोलला. त्यावर बाजी प्रतापकडे पाहून त्याला साथ देत हसला. प्रतापने तिच्या बाबांचा एक हात दाराच्या चौकटीवरून बाजूला सरकवून तो आत घरात शिरला. पाहुणा आलोय मास्तर मी तुमच्याकडे असं समजा आणि चेहऱ्यावर जरा हसू आणा. काय ते 12 वाजलेत तुमच्या चेहऱ्यावर मला पाहून? अहो मास्तर, माणूस आहे मी, कोणी जंगली जानवर नाही. मास्तर, मी तुमचा जास्त वेळ नाही घेणार तो टीपॉयवर काही पेपर्स ठेवत बोलतो. चला पटकन या पेपर्सवर सही करा की मग कसं तुम्हीही मोकळे आणि मीही मोकळा. मी त्यानंतर जाईन इथून, तसंही माझ्याकडे जास्त वेळ नाहीये. आता त्याची नजर बोलताना तिला घरभर शोधत होती. नव्हती तिथे ती. आत गेलेली ती. आणि आतल्या रूममधून दोन दरवाजाच्या फटीतून बाहेर पाहत होती. पाखरू लगेच उडालं तो मनातच स्वतःशी बोलला आणि घरभर नजर फिरवत होता. त्याची तीक्ष्ण धारदार नजर आता तिच्या त्या पाणीदार निळ्या समुद्रासारख्या डोळ्यांवर स्थिरावली तशी त्याच्या मनाला थंडक पोहोचते. तिचे बाबा पाहतात त्याला तिच्या दिशेने पाहताना. मिस्टर प्रताप, बिनबुलाए मेहमान आहात तुम्ही. लगेच निघायचं माझ्या घरातून. वेळोवेळी तुमचा अपमान करून पोट नाही भरलं वाटतं. म्हणून निर्लज्जासारखे माझ्या घरी आलात तिचे बाबा म्हणाले तसा प्रताप तोंड सांभाळून बोला मास्तर. मी माझा निर्लज्जपणा दाखवायला सुरुवात केली तर तो तुम्हाला सहन नाही होणार. मी खूपच सभ्यपणा दाखवतोय मास्तर तुम्हाला. मुकाट्याने गपगुमान या पेपर्सवर सही करा नाहीतर तो शुभ्राच्या दिशेने पाहत म्हणाला. तिचे बाबा नाही करणार जा सही, तुला काय करायचं ते कर तू बोलले. त्याआधी माझ्या घरातून पहिला चालता हो. अच्छा, काय करायचं ते कर प्रताप खुनशीकपणे म्हणत प्रताप तिच्या बाबांजवळ आला. मास्तर, घाई कसली? मी तर जाणारच आहे ओ. पण त्याआधी बोलतच प्रतापने तिच्या बाबांच्या कॉलरला पकडून त्यांना खुर्चीत ढकलून बसवलं. करा सही तो क्रूरपणे म्हणाला.
पण तिच्या बाबांशी त्याला असं अपमानकारक वर्तन करताना पाहून ती तडक त्याच्या मागून येऊन तिने त्याच्या हाताला पकडून त्याला स्वतःकडे फिरवलं आणि त्याच्या खाडकन थोबाडीत ठेवून दिली. ती अतिशय रागाने जळजळीत नजरेने त्याच्याकडे पाहत होती. कोण आहेस तू? तुझी एवढी हिंमत, माझ्या बाबांच्या कॉलरला हात लावलास तू? तुला मी पोलिसात देईन. ती प्रचंड रागाने म्हणाली त्याला. तो त्याच्या गालावर हात ठेवून अतिशय रागाने तिच्याकडे पाहत होता. प्रताप मुजुमदार समोर उभं राहताना समोरचा हजार वेळा विचार करतो. असं असताना शुभ्राने त्याच्या थोबाडीत ठेवून दिलेली, वरून ती त्याच्या नजरेत नजर भिडवून त्याला जाब विचारत होती. बाजी मनात आता काय खरं नाही हिचं म्हणाला. प्रतापला तिचा खूप राग आला. तो मनातील राग घुटकत त्याचा दुसरा गाल तिच्यासमोर करत बोलतो, बस एकच थप्पड? या दुसऱ्या गालाने काय वाकडं केलं तुझं? तिथेही तुझ्या कोमल मुलायम नाजूक हाताचा स्पर्श होऊ देत की. किती बेशरम आहेस रे तू. निर्लज्जपणाचा कळस नुसता. लाज नाही वाटत तुला एका मुलीच्या हातून मार खायला? बेटा, निर्लज्ज माणूस आहे हा, तू जा आत. त्याच्याकडे मी पाहतो, तिचे बाबा म्हणाले. ती बाबांजवळ येत बाबा म्हणत तिने त्यांना खुर्चीतून उठवलं. तिचे बाबा संतापाने थरथरत होते नुसते. बाबांची अवस्था पाहून ती प्रतापला बोट दाखवत म्हणाली, ए निघ माझ्या घरातून, नाहीतर. नाहीतर काय करशील? तो तिच्याकडे पाहत तिला चिडवत हसत म्हणाला. कसा जात नाहीस तू आमच्या घरातून ते मी बघतेच. थांब, तुला दाखवतेच आता माझा हिंगा. बोलत ती त्याच्या अंगावर धावून येत असते तर तिचे बाबा तिचा हात पकडून तिला मागे खेचतात. आम्हाला का त्रास देतोयस? काय हवंय तुला? ती म्हणाली त्याला. तो तिला खालून वरपर्यंत न्याहाळत म्हणाला, आलो होतो आश्रमशाळेच्या पेपर्सवर मास्तरांची सही घ्यायला, पण त्यासोबत तुला घेऊन जायला आवडेल मला. तसे शुभ्राचे बाबा प्रताप बोलत त्याच्या अंगावर धावून गेले. माझी मुलगी काय तुला बाजारातील विकाऊ वस्तू वाटली काय? माझा जीव की प्राण आहे ती. तिच्यावर तुझी घाणेरडी नजर टाकलीस ना तर तुझे डोळे बाहेर काढीन मी. प्रतापवर धावून आलेल्या तिच्या बाबांना बाजीने मागच्या मागे पकडलेलं. तरी तिचे बाबा प्रतापच्या अंगावर धावून जाण्यासाठी झटापट करत होते आणि प्रतापकडे पाहून रागाने चिडून बोलत होते. बाबांना पकडलेलं पाहून ती ओरडते, सोडा, सोडा माझ्या बाबांना. तिची आईही आता किचनमधून बाहेर येते आणि तीही ओरडू लागते, सोडा यांना. प्रताप त्या दोघींकडे पाहून हसत असतो. मास्तर, किती हा राग? काय अवस्था झाली तुमच्या बायको आणि मुलीची पहा तरी. किती काळजी करतायत त्या दोघी तुमची आणि तुम्ही त्यांची. मुलीच्या काळजीने घाबरलात ना मास्तर तुम्ही?
हातही नाही लावला अजून मी तुमच्या मुलीला. शहाण्यासारखी सही करा बरं लवकर या पेपर्सवर. नाहीतर आज रात्री माझ्या बेडवर असेल ही मला खुश करायला. प्रताप! मास्तर रागाने ओरडले. ओरडू नका तुम्ही. तुम्ही स्वतःहून नाही पाठवलंत हिला माझ्याकडे तरी मी काय करू शकतो याचा अंदाज असेल तुम्हाला. प्रताप म्हणाला तशी शुभ्रा त्याच्या अंगावर धावली. ती पुन्हा त्याच्या थोबाडीत ठेवणार असते आता तर प्रताप तिचा हात हवेत पकडतो. तसाच तिचा हात तिच्या मागे पिळगटतो जोरात तो आणि तिच्या कानाजवळ त्याचा चेहरा आणत हळूच बोलतो, हा प्रताप मुजुमदार एकच संधी देतो आणि मी ती तुला दिलेली. आता नाही संधी उरली तुझ्याकडे. आता गप्प बसायचं. मी म्हणेल तसं करायचं. तिचा नाजूक हात त्याने इतक्या जोरात पिळगटलेला तर ती रडायला लागली. तिचे आई बाबा दोघेही मोठ्याने ओरडत होते, सोडा माझ्या मुलीला. सोडतो पण एका अटीवर. आणि माझी अट माहितीच आहे मास्तर तुम्हाला. सही करा आणि तुमची मुलगी लगेच तुमच्याजवळ. शुभ्रा म्हणते, बाबा नाही. तिचे बाबा हातात पेन धरून सही करायला जात असतात तर ती मोठ्याने ओरडली, बाबा नाही. तुमचं स्वप्न आहे आश्रमशाळेतील मुलींना त्यांच्या पायावर उभं करणं. प्लीज बाबा, सही नका करू तुम्ही. तरीही तिचे बाबा सही करायला जात असतात. शुभ्रा त्यांना थांबवण्यासाठी बोलते, बाबा हा मुद्दाम आपल्याला घाबरवतोय तुम्ही पेपर्सवर सही करावी म्हणून. प्रत्यक्षात याच्यात काहीच धमक नाहीये बाबा. तिचे बाबा तिच्या काळजीने पेपर्सवर सही करण्यासाठी आता पेन टेकवतात तर ती मोठ्याने बोलते, बाबा तुम्हाला माझी शपथ. प्लीज सही नका करू. मला काही नाही होणार. काय करणार आहे हा? ती त्याच्याकडे पाहत म्हणते. तुमच्या एका मुलीसाठी तुम्ही आपल्या आश्रमशाळेतील शेकडो मुलींना बेघर करून शिक्षणापासून वंचित ठेवणार आहात का बाबा? ती तिच्या बाबांकडे पाहत म्हणाली. तसा तिच्या बाबांनी हातातील पेन लगेच फेकून दिला. बाबा म्हणाले, मी माझ्या मुलीवरच्या प्रेमात थोड्या वेळासाठी स्वार्थी झालेलो. पण आता मी नाही सही करणार. तसा तो शुभ्राचे लांबसडक केस पकडून तिचे केस जोरात ओढतो. माझ्या हातातोंडाशी आलेला घास तुझ्यामुळे माझ्या तोंडात नाही गेला. आता तुझी काय अवस्था करतो मी ते बघ तू. तो म्हणाला तिला. तशी ती त्याच्या धमकीला मनातून घाबरते. पण त्याला तसं न दाखवता बोलते, काय करशील गुंड मवाली कुठचा?
तुझी लायकी लोकांना घाबरवून त्यांना फसवण्याचीच आहे. वाईट काम करणं हा धंदा आहे तर तुझा. कोणाला गुंड बोललीस तू? तो तिच्या केसांवरची पकड आणखी घट्ट करत म्हणाला. आई गं, कळवळली ती. अहो सोडायला सांगा ना आपल्या मुलीला, तिची आई तिच्या बाबांजवळ येत म्हणाली. किती हाल करतोय तो तिचे. आपल्या शेकडो मुलींना वाचवायचं असेल तर आपल्या एका मुलीला हे कष्ट सहन करावे लागतील वसू. आणि तसंही आपण आपल्या मुलीला खूप कणखर बनवलंय. ती करेल व्यवस्थित सर्व. अहो काय करेल? आपली एवढीशी फुलासारखी नाजूक लेक हा चुरगळून टाकेल माझ्या लेकीला, तिची आई रडत बोलली. तिच्या बाबांनी तिच्या आईला पकडलेलं. वसू, तुझी एकच लेक आहे का? आपल्या शाळेतील मुली तुझ्या लेकी नाहीत का? त्यांचं भविष्य हा खराब करायला निघालाय. अहो पण आपली, तिची आई बोलतच असते तर तिचे बाबा तिला शांत हो वसू, तुझ्या मनाची अवस्था कळते मला बोलतात. यांच्या मुलीला एवढा त्रास देऊन मास्तर काही बोलत नाही आणि पेपर्सवर सही देखील करत नाही ते पाहून प्रताप मोठ्याने ओरडतो, बाजी, बाहेर उभ्या असलेल्या गुरुजींना आत बोलव. गुरुजी क्षणात आत येतात. प्रताप त्याच्या मनगटाला असलेला काळा धागा काढून पटकन तिला काही कळण्याअगोदरच तिच्या गळ्यात बांधतो. गुरुजी, मंगळ अष्टका सुरू करा. गुरुजी पटकन मंगळ अष्टका बोलायला सुरुवात करतात. ए सोड मला, मूर्ख झालाय का तू? बोलत शुभ्रा प्रतापच्या तावडीतून सुटण्यासाठी धडपड करू लागली. पण तिची ताकद त्याच्यापुढे कमी पडत होती. तिचे आई बाबा ओरडत होते, सोड माझ्या मुलीला, काय पोरखेळ चालवला आहेस तू? माझ्या मुलीचं लग्न ठरलंय, एंगेजमेंट झाले तिची, तिचे बाबा म्हणाले त्याला. प्रताप हसत असतो मोठ्याने. तसे तिचे बाबा हताश होत, मिस्टर प्रताप, सोडा माझ्या मुलीला. तुमची दुश्मनी माझ्याशी आहे. माझ्या मुलीला असं वेठीस धरू नका तुम्ही. मास्तर, अजूनही वेळ गेलेली नाही. मी आत्ताही सोडेन तुमच्या मुलीला, पण एक सही करा फक्त. तुम्हाला योग्य तो मोबदला देईन मी, तुम्ही म्हणाल तेवढा. शक्य नाही ते. आमचा जीव गेला तरी मी सही नाही करणार, तिचे बाबा म्हणाले. मास्तर, तुमच्यासारख्या समाजसेवकाचं काय करू मी? तुम्हाला काय वाटलं, तुमच्या मुलीसोबत लग्न करून मी हिला पत्नी बनवून हिच्यासोबत सुखाने संसार करणार आहे का? अजिबात नाही मास्तर. असं का करेन मी? तेही तुमच्या मुलीसोबत? जगात मुली कमी आहेत का? अहो माझ्या मागे लाईन लागली मुलींची. त्यांच्यासोबत प्रताप मुजुमदारचं लग्न व्हावं म्हणून त्या तडफडतायत.
तुमच्या मुलीची लायकी तरी आहे का माझ्यासमोर उभं राहण्याची? का तुमची लायकी आहे? तुमच्या मुलीचे मी एवढे हाल करीन ते पाहून एक ना एक दिवस तुम्ही या पेपर्सवर सही करून तुम्ही स्वतः हे पेपर्स मला आणून द्याल. आणि तसंही माझे खूप सारे फ्रेंड्स आहेत तुमच्या मुलीची काळजी घ्यायला. त्यांचीच सोय करत आहे मी हिला माझ्यासोबत माझी बायको बनवून. मी नाही पण ते तरी खुश होतील ना हिचा उपभोग घेऊन. तशी जोरात त्याच्या गालावर थप्पड पडते. ए फुल्लिश, माझ्यावर पुन्हा हात उचललास तू? या प्रताप मुजुमदारवर? तुझी तर मी अशी हलत करेल. बोलत त्याने तिचं तोंड त्याच्या पाच बोटांमध्ये पकडून जोरात आवळलं. शुभ्राला खूप वेदना होऊ लागल्या. पण मी पुन्हा कळवळली तर आई-बाबा आणखीनच खचतील म्हणून ती तोंडातून एकही शब्द न काढता डोळे गच्च बंद करून वेदना सहन करत होती. प्रतापची तिच्या तोंडावरची पकड किती घट्ट होती ते त्यालाच माहीत होतं. तो मनातच ही एवढीशी फुलपाखरासारखी दिसते आणि तोंडातून ब्रही काढत नाही. तो रागाने आणखी जोरात तिचं तोंड आवळतो. तिच्या घट्ट मिटलेल्या डोळ्यातून टचकन आता पाणी गालावर ओघळतं आणि तिच्या झुपकेदार पापण्यांची फडफड चालू होते. तिची बत्तीशी पडेल की काय असंच वाटतं तिला आता. पण तेवढ्यात तिच्या डोळ्यातील पाणी पाहून तो पटकन तिचा चेहरा त्याच्या हातातून मोकळा करतो. तशी ती धावत तिच्या आईबाबांजवळ जाणारच असते तर प्रताप हवेत गोळी झाडतो. थांब तिथेच, एकही पाऊल पुढे टाकलंस तरी राहिलेल्या बाकीच्या सर्व गोळ्या तुझ्या आईबाबांच्या डोक्यात उतरवेल मी, तो म्हणाला. त्याचा निष्ठुर आवाज कानात शिरताच ती जागीच थांबली. नाही, नको, मी थांबते इथे. माझ्या आईबाबांना काही करू नकोस प्लीज, ती म्हणाली. डार्लिंग, एवढी घाई कसली आहे तुला? प्रताप तिच्या मागून तिच्या पाठीला त्याची छाती टेकवत म्हणाला. तिच्या कानाजवळ चेहरा नेत बोलला तो, तुझ्या बाबांनी पेपर्सवर सही केली की तू पुन्हा तुझ्या आईबाबांजवळ येऊन राहू शकतेस. माझी काहीच हरकत नाही. पण हा, तू तेव्हा आत्ताएवढीच पवित्र असशीलच अशी खात्री नाही देऊ शकत मी तुझ्या आईबाबांना आणि तुलाही. बोलतच तो तिच्या गालावर ओठ टेकवणारच असतो तर ती त्याच्यापासून एक पाऊल पुढे सरकते. तिच्या गालावर पडणारे त्याचे गरम श्वास तिला खूपच किळसवाणे वाटत होते म्हणून तो गालात खुनशीकपणे हसला. तिचे आई-बाबा त्याच्याकडे अतिशय रागाने बघत होते.
अहो, असे काय पाहत आहात तुम्ही दोघे? आता ती तुमची फक्त मुलगी नाही तर माझी बायकोसुद्धा आहे. मला हवं ते करू शकतो मी तिच्यासोबत. मला हवं तसं मी वागूही शकतो तिच्यासोबत. तुमचं काही ऑब्जेक्शन नसेल त्यावर खात्री आहे माझी. तुम्ही फक्त तुमच्या आत्ताच झालेल्या जावयाला खुश करण्यासाठी पेपर्सवर सही करा. आम्ही नाही मानत तुझं हे लग्न आणि तुला आमचा जावई. असं लग्न असतं का कुठे? मंगळसूत्र नाही, सात फेरे नाही, फक्त मंगळाष्टका बोललं की झालं लग्न. तिचे बाबा मोठ्याने बोलतात. अहो मास्तर, तुमची इच्छा असेल थाटामाटात लग्न करण्याची तरी मी नाही येणार वरात घेऊन तुमच्याकडे तुमच्या दारात. तुमची लायकी माझ्या पायाच्या धुळी एवढीही नाही मास्तर. तुझी लायकी काय आहे रे गुंड, ती तरी सांग, कळू देत मला. ती त्याच्याकडे पाहत म्हणाली. तुला मी माझ्यासोबत घेऊन जाणारच आहे ना, मग कळेलच तुला माझी लायकी. धीर धर जरा बायको. ए मूर्ख, मला बायको म्हणायचं नाही हा, मी तुझी बायको नाही. तिची आई बोलते, तिचं लग्न ठरलंय ओ, ती दुसऱ्याची अमानत आहे. प्लीज सोडा माझ्या मुलीला. प्रताप बोलतो, सासूबाई, तिचं लग्न ठरलंय असं बोलताय ना तुम्ही? अहो, मी तर इथे तुमच्यासमोर तुमच्या मुलीशी आत्ताच लग्न केलंय. आता ती माझी प्रॉपर्टी आहे. मास्तर पेपर्सवर सही करत तोपर्यंत तुमच्या मुलीचे हाल करण्यासाठी, तिला कष्ट देण्यासाठीच फक्त मी तिच्याशी लग्न केलंय, तिच्यावर प्रेम करण्यासाठी नाही. मनापासून मी तिला माझी बायको मानत नाही सासूबाई. तुम्हाला जमलं सासूबाई तर समजवा तुमच्या मिस्टरांना आणि पेपर्सवर सही करायला लावा तेवढी त्यांना. जेवढी लवकर पेपर्सवर सही तेवढ्या लवकर तुमची मुलगी तुमच्यासोबत तुमच्या घरी. तिची आई रडत हात जोडते, मी तुमच्यासमोर प्लीज माझ्या मुलीला सोडा. तिच्याशी असं वागू नका. लग्न ठरलंय हो तिचं. तिच्याशी असं दुष्ट वागू नका. तिची आई प्रतापसमोर हात जोडून त्याला गयावया करत असते. पण त्याचा प्रतापवर काहीच परिणाम होत नव्हता. तो निर्विकार चेहरा ठेवून त्यांच्यासमोर उभा होता. तो म्हणतो, आता ही एवढीशी फुंकर मारली तरी हवेत उडेल. हिच्यासोबत कोण तयार झालं लग्न करायला? सुंदरीही नाही ही. आवडली तरी ही कोणाला एवढी कुरूप मुलगी? प्रताप मुद्दाम चिडवत शुभ्राकडे पाहत म्हणाला. खरं तर पहिल्याच नजरेत त्याला ती खूप आवडली. अशी लावण्याची खाण नजरेस पडल्यावर आणि त्याच्यासमोर असताना तो तिला हातचं जाऊ थोडं देणार होता. तसंही एखादी चांगली गोष्ट असेल तर ती स्वतःलाच मिळायला हवी अशाच वृत्तीचा होता तो. पेपर्सवर तिच्या वडिलांनी सही जरी केली असली तरी प्रतापने शुभ्राला हातचं कधीच जाऊ दिलं नसतं.
आज तो मनाशी पक्कं ठरवून तिला स्वतःसोबत घेऊनच जायला आला होता. त्याच्या मनात नसतानाही तिच्याशी कठोर, निष्ठुर वागावं लागत होतं त्याला. मी सुंदर असो नाहीतर कुरूप असो, तुला काय त्याचं? तू कोण लागतोस माझा आणि माझ्याबद्दल असं बोलणारा? आहेस कोण तू? माझ्या होणाऱ्या नवऱ्याला आवडले ना मी, बस. मी खुश आहे माझ्या होणाऱ्या नवऱ्यासोबत. तो तुझ्यासारखा गुंड नाही. खूपच प्रामाणिक आणि एक चांगला माणूस आहे आणि खानदानी पण आहे. माझ्यावर खूप प्रेम करतो तो. बायको थांबशील का जरा? तुझ्या न झालेल्या नवऱ्याविषयी झालेल्या नवऱ्याला ऐकवतेस? वाटलंच कसं तुला ते सहन होईल मला? वेडी कुठली. ए, कोण नवरा कोण बायको बोलतच ती बोलते, माझ्या होणाऱ्या नवऱ्याला कळलं ना मी तुझ्या ताब्यात आहे तर तो धावत पळत हातातील काम टाकून मला सोडवायला येतो की नाही ते बघच तू. ती प्रतापच्या नजरेत पाहत त्याला टशन देत म्हणाली. प्रताप बघू बघू हा मोठ्याने हसला. त्याला माहीत होतं ना तिचा होणारा नवरा कोण आहे ते, म्हणून त्याने तर त्याला त्याच्यासमोर कधीच जिंकू दिलं नव्हतं. तो नेहमी प्रतापसमोर हरायचा. मग आता कसा जिंकणार होता तो प्रतापसमोर? आणि मुळात तो प्रतापसमोर येईल की नाही हाही प्रश्न अनुत्तरितच होता. पण तिला वाटत होतं तिच्यासाठी तो येईलच. कथेचा पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.